आज आपल्या माध्यमातून तमाम मराठा बांधवांना व समविचार संघटना तसेच बहुजन समाज सर्व नागरिकांना विनंती करतो की उद्या होणाऱ्या राज्यापीय वज्रमुठीसाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं कारण हे बैठक ठेवायचं पाठीमागचा हेतू की जे पत्रा गायकवाडावर झालेला हल्ला परवा विजयभाई खाडगेवर झालेला हल्ला भविष्यात होऊ नये आले व हे सरकारचा डाव आहे की सामाजिक संघटना जे शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने चालणाऱ्या संघटना पुरोगामी संघटना हे मोडीत काढायचा येतात डाव रचला हे डाव आणून पाडण्यासाठी पुढील धोरण ठरवण्यासाठी आपण नांदेड या ठिकाणी राज्यव्यापीय बैठक आयोजन केली आहे तरी एक मराठा सेवक म्हणून आपण पुन्हा एकदा विनंती करतो की उद्याच्या मीटिंग संख्येनं उपस्थित राहावं आणि या सरकारला एक वज्रमूड काय असते हे दाखवण्यासाठी हे आता वेळ आलेली आहे कारण का शेतकऱ्याचा पूर्व प्रश्न असो कर्जमाफीचा असो किंवा पी किम्याचा असो हे सरकार अतिशय गंभीर्याने घेत नाहीये आणि आम्दा, तो निर्णय आमदार मंत्री मानिक कोकाटे हे विधान भवनामध्ये रमी खेळतो या ठिकाणी शेतकरी बांधव आत्महत्या करत आहेत शेतकरी बांधवत्ती किंवा मिळाला नाही यासाठी शेतकरी बांधव लढत आहेत हा स्वतः त्या ठिकाणी रमी खेळतो अक्षरशः सांगतात बरी की मंत्र्याला वेळ नसतो एकीकडे देवेंद्र फडणवीस रात्र दिवस काम करतात दुसरीकडे असे मंत्री जर रमी खेळत असतील तर लाजिरवाणी गोष्ट आहे की शिवशा फुलेंचा महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रात असं जुगारा खेळणारा मोबा नाही माग दोन दिवसाखाली आम्ही वाईट दिली दोन दिवसा खाली आम्ही आवाहन केलं अजित पवार तुम्ही यांचा राजीनामा घ्या अन्यथा तुमच्या मंत्र्याला महाराष्ट्रात फिरू देणार नाही बघूया दोन दिवसात राजीनामा होते का नाहीतर येणाऱ्या काळ म्हणजे उग्र स्वरूपाचं आंदोलन सर्व समाज व स्वामी समाजाकडे करेल